नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक एक क्विंटल कमीत कमी चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक तेवीस क्विंटल कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण बावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चार क्विंटल कमीत कमी दोन हजार एक्कावन्न, सर्वसाधारण बावीसशे, जास्तीत जास्त दर तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. जात होती पांढरी. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सातशे त्र्याण्णव क्विंटल कमीत कमी दर सहा हजार बेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे छत्तीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीनशे तीस क्विंटल कमीत कमी दर नऊ हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक तेरा क्विंटल कमीत कमी नऊ हजार पाचशे एक, सर्वसाधारण आहे दहा हजार एकशे तीस, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकसष्ट क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे, सर्वसाधारण चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक अकरा हजार एकशे नऊ क्विंटल कमीत कमी दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.